नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज मी कोबीपासून असं मस्त असं व्हेज लॉलीपॉप बनवते. त्यासाठी हे बघा कोबी घेतला आहे. ह्याला मी गरम पाण्यामध्ये मीठ टाकून थोडं ठेवलं ते अर्धा तास. त्याच्यासाठी लागणारं साहित्य, तर इथे मी काळी मिरी पावडर घेतले, इथे लाल कलर घेतला आहे, इथे हिरवी मिरची, आलं लसूण वाटून घेतले, इथे मी ब्लॅक सॉस घेतला आहे, इथं कॉर्नफ्लॉवर घेतले, मैदा घेतला आहे, इथं एक चमचा व्हिनेगर घेतलं आहे, इथं शेजवान चटणी घेतली, इथं रेड चिली सॉस घेतला आहे, इथं केचप घेतले. आता मी एक भांडे घेतले. आता हे सगळंच ह्याच्यामध्ये टाकून घेऊ. हे बघा, ब्लॅक सॉस टाकून घेतला आहे, हे व्हिनेगर टाकते एक चमचा, हे रेड चिली सॉस टाकून घेते, हे केचप टाकून घेते, इथे शेजवान चटणी पण टाकून घेते. आता ह्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. हे बघू शकताय. आता आपण हे कोबी पण ह्याच्यामध्ये टाकून घेऊ. टाकून घेतलं मी. आता ह्याला हाताने हे कर मिक्स करून घेते चमच्याने, कारण का मिक्स करता पण येत नाही, नीट व्यवस्थित लागत पण नाही. तर चमचा साईडला काढून ठेवते. ह्याला असं मिक्स करून घ्यायचं. तर इथं बघू शकता मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे ह्याला. ह्याला आता अर्धा तास मुरण्यासाठी ठेवून घेते, साईडला ठेवून देते. तर बघू शकता ह्याला आता अर्धा तास झालेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण लागन तसं कॉर्नफ्लॉवर घालून घेऊ. एकदम नाही टाकायचं, जरा जरा टाकून मिक्स करायचं. मैदा पण टाकून घेते. छान असं मिक्स करून घ्यायचं ह्याला. मला आणखीन थोडी गरज वाटते ह्याच्यामध्ये टाकायची, मी टाकून घेते. हे कॉर्नफ्लॉवर मी सगळंच टाकून घेतलं आहे, मैदा पण टाकून घेते सगळाच.
तर बघू शकता मी छान असं मिक्स करून घेतलंय आणि साईडच्या गॅसवर तेल पण गरम होण्यासाठी ठेवले तुम्ही साईडला. आता आपण त्याच्यामध्ये एक एक सोडून घेऊ. ही लॉलीपॉप मस्त असतं, व्हेजवाल्यांना पण नॉनव्हेजवाल्यांना पण खूप असं आवडणारे लॉलीपॉप आहेत हे. नॉनव्हेज खाणारे पण खाऊ शकतात, व्हेज खाणारे बी खाऊ शकतात. असं वे नॉनव्हेज जे खात नाही त्यांना वाटतं असं आम्ही कोणतं लॉलीपॉप खायला पाहिजे, तर तुम्ही असंही लॉलीपॉप बनवून खाऊ शकता. खायला पण तेवढंच अप्रतिम लागतो. तर तुम्ही ह्या आधी कधी खाल्लं नसेल तर नक्की बनवून खावा. तर खाल्ल्यावर कमेंट करून मला नक्की सांगा कसे झाले तुमचे पण लॉलीपॉप. कळणार पण नाही कोणाला तुम्ही ही कोबीपासून मस्त असे लॉलीपॉप बनवलेले आहेत म्हणून. बघू शकता कलर पण किती छान आलेला आहे ह्याला. तर तुम्ही मुलांना अशी भाजी वगैरे करून दिली तर मुलं खात नाहीत, लगेच नाक तोंड वाकडं करतात, नको मला ही भाजी म्हणतात. तर तुम्ही अशा प्रकारे बनवून द्या, म्हणजे असं लॉलीपॉप बी आवडीनं खातात आणि असं कोबी पण पोटामध्ये जाते. तर आता मी ती पहिल्याचे काढून घेते, तर हे मी दुसरे पण सोडून घेते अशा प्रकारे. तर मी मिठाच्या पाण्यामध्ये टाकले होते म्हणून मी मीठ वापरले नाही. तुम्हाला गरज पडली तरच इथं मीठ तुम्ही हे मिक्स करताना तुम्ही टाकून घेऊ शकता. मला मिठाची गरज वाटली नाही म्हणून मीठ टाकलं नाही. मी भिजवतानाच कोबी भरपूर सारे मीठ टाकले होते. आता दुसरे पण अशा प्रकारे सगळे तळून घेते. तर तुम्हाला मी ह्याचा आवाज दाखवते. हे बघा कलर पण किती छान आला, असं वाटतं जसं का चिकनचे लॉलीपॉप बनवलेत आपण. आता आपली ही पण तळून झालेली, ही बी साईडला काढून घेते मी. कसे झालेत अथर्व लॉलीपॉप?
छान झाले तर.
छान झाले तर तुला आवडले का?
आवडली.
बर बर, मस्त मस्त, खावा खावा. तर हे बघू शकता, अथर्व तर लॉलीपॉप खूप आवडलेत. तुम्हाला कसे वाटले ती पण मला कमेंट करून नक्की सांगा. आपले सगळे लॉलीपॉप आता बनवून तयार आहेत. तुम्ही ही मुलांना केचपसोबत ते खायला देऊ शकता आणि एवढं टेस्टी झालेत ना, फार बघताक्षणीच तोंडाला पाणी सुटतं. अथर्व तर पळतच आलाय, मम्मी खूप छान झालेत लॉलीपॉप म्हणला. अथर्व तर खूप आवडलेत हे लॉलीपॉप. तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने लॉलीपॉप बनवून बघा आणि तुम्ही कधी ह्या आधी खाल्लं नसेल तर खाऊन बघा, नक्की मला कमेंट करून सांगा. तर कशी वाटली आजची रेसिपी, आवडली का? आवडल्यास please channel like, share, subscribe करा. धन्यवाद.